हे हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्वजण? सर्वजण नक्कीच खूप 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 छान असतात. तर आज आपल्याला करायचा आहे pizza आणि pizza म्हणजे तो जे आहे गव्हाच्या पिठाचा करायचा आहे, मैद्याचा नाही करायचा आपल्याला. कारण मैद्याचा वगैरे बाहेरचं खातो आपण, पण मी जे आहे ते थोडंसं हेल्दी करावं म्हणून ते गव्हाच्या पिठाचं करत आहे. तर चीज वगैरे तर तिथं असतंच मध्ये अनहेल्दी, पण गव्हाच्या पिठाचा करावं म्हटलं, कारण मैद्याचा तर आपण सहज करतच असतो. तर इथे घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ आणि याच्यात टाकलेलं आहे मध्ये मीठ मी. आणि आता हे जे आहे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याचं साहित्य काय काय घेतलेलं आहे माझ्याकडे, म्हणजे जे घरी अवेलेबल होतं मी तेच साहित्य घेतलेलं आहे. जास्त काही ते बाहेरून आणलं वगैरे तसं काहीच केलं नाही. जे अवेलेबल होतं त्याच्यापासूनच pizza बनवत आहे मी. तर शिमला मिरची घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे मी, कांदा घेतलेला आहे आणि हे जे आहे हे अमूलचं चीज घेतलेलं आहे मी, शेजवान चटणी घेतलेली आहे आणि टोमॅटो केचप घेतलेला आहे मी. आणि पुढे आणखीन काय काय लागेल ते तुम्हाला सांगेलच मी. तर इथे जे आहे ते गव्हाच्या पिठामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला ऑइल, थोडंसं टाकून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं ऑइल. आणि आता हां pizza, आता याचं जे आहे ते आपल्याला चांगलं असं पीठ मळून घ्यायचं आहे.
pizza.
जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त जे आहे ते पातळ पण नाही करायचं आहे. त्याच्याने थोडं थोडं पाणी टाकून जे आहे ते त्याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं. आणि ते जे आहे साईडला राशी जी आहे ते वाट बघत आहे की काय आता pizza कधी होणार काय नाही होणार, तिची वाट बघत आहे राशी, कारण तिला आवडतो pizza. तिने टेस्ट केलेला आहे पण तिने जास्त करून मैद्याचा खाल्लेला आहे, गव्हाच्या गव्हाच्या पिठाचा कधी खाल्लेला नाही आहे. तर तिला मी पहिल्यांदा गव्हाच्या पिठाचा करून देते.
आता झालं.
स्टार्ट. तुला आवडतो pizza?
आवडत आहे.
किती आवडतो? किती खायचं तुला pizza? एक खायचा का दोन? दोन खायचे? मग दोन करू तुला मी? ठीक आहे, दोन करू. का मला करू लागतीस का?
नको मला मला बोलते pizza.
तुला पळते आणि मला मला तुला पळते
pizza बोललाय pizza.
पळते लई भूक भूक लागते.
मला बी pizza पडतंय
हा मग तुला करायला हो.
ना तिथं.
ते पातळ पण नाही केलेलं आहे मी, असं हे ठेवलेलं आहे. त्याला थोडंसं तेल लावून जे आहे आता आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणखी. आणि याला जे आहे ते पंधरा ते वीस मिनिट चांगल्या प्रकारे ठेवून द्यायचं आहे.
आता चला, आता चला.
आणि हे पण तुम्हाला मी सांगायचं विसरून गेले की मध्ये जे आहे याच्यामध्ये मी खायचा सोडा आणि बेकिंग सोडा पण टाकलेला होता आणि नंतर मीठ,
माझी मम्मी, अरे माझी मम्मी पीठ देते मला.
हां तर याच्यामध्ये खायचा सोडा आणि बेकिंग बेकिंग सोडा जे आहे ते टाकून आणि थोडंसं मीठ टाकून मग याला जे मळलेलं होतं पीठ मी ते आधी स्टार्टिंगला सांगायचं विसरून गेलेले होते मी.
पाणी नक्की.
तर ते मळून घेतलं, कारण ते टाकल्यानंतर जे आहे हे पिझ्झाचा जो बेस असतो थोडासा फुगतो त्याच्याने. तर त्याला जे आहे आपल्याला तर आता याला जे आहे आपल्याला जे असे असतात लांबगे लांबगे वगैरे आपण जसे कापतो पोह्यासाठी वगैरे तसा कांदा कापून घेतलेला आहे मी इथे. आणि आपल्या इच्छानुसार आपण कसा पण घेऊ शकतो कापून, जसं आपल्याला इझी पडतं तसं. तर इथे सगळे जे आहेत मी तसंच कापून घेणार आहे. ते बघा आता तेल म्हणजे
म्हणताना की बोलतात ते.
हां, तर इथे जे आहे ते कढई गरम केलेली आहे मी आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल, कारण हे जे आहे हे कांदा आणि शिमला मिरची आहे आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे, म्हणजे पिझ्झामध्ये थोडंसं असं कचकच वगैरे नाही लागणार त्याच्यामुळे,
पिझ्झा करायचं
कारण शिमला मिरची वगैरे अशा तर जात नाही, ते पिझ्झामध्ये वगैरे जाते, त्याच्याने थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि थोडंसं तेल टाकायचं आहे,
कोणाला pizza.
थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जास्त तेलमध्ये टाकायचं नाही, व्हेज फ्राय करताना. आणि तुमच्याकडे जेवढे काय आहेत म्हणजे तुम्हाला जे काय काय आवडतं ते तुम्ही टाकू शकता तुमच्या मनाने. खूप जण तर पिझ्झावर वगैरे हेल्दी करण्यासाठी आणखी त्याच्यामध्ये पालक पण टाकतात, पण पालक सध्याला माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, त्याच्याने मी आता काही टाकणार नाही. तर आता तेल गरम झालेलं आहे, आता याच्यामध्ये पहिल्यांदा टाकायचं आहे मला, मी कांदा टाकून घेते पहिला, कांदा फ्राय करून घ्यायचा.
ओय झालं काय?
झाला pizza, ती नंतर टाकायचं मध्ये, आता आधी हे फ्राय करून घ्यायचं.
ही pizza आहे.
कांदा परतवताना आपल्याला याच्यामध्ये जे आहे थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचंय
ओय pizza टाकती. पिझ्झा खायला. Pizza खायला, pizza खायला. Pizza, pizza खायला, pizza खायला.
आणि थोडंसं रेड चिली पावडर टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आपल्याला, कारण तिखट करायचं नाहीये जास्त.
आ pizza खायला. pizza. ओय तू आला तर.
तर आता हे जे आहे फ्राय करून घ्यायचं आणि राशी तर सारखं वाटच बघत आहे की कधी काय होणार, कधी होणार का नाही pizza म्हणून ते वाटच बघत बसले, इथेच बसलेले आहे माझ्या बाजूलाच की कसे काय बनवते ते. त्याला फ्राय करून घ्यायचं थोडं.
Pizza, pizza, Pizza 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 pizza.
आणि हे थोडंसं म्हणजे जास्त पण Fry होऊ द्यायचं नाही, थोडं थोडं फ्राय होऊ द्यायचं, म्हणजे पूर्ण पण सॉफ्ट नाही करून टाकायचा कांदा आपल्याला, उगाच थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही फ्राय होऊ द्यायचं. आणि त्याच्यानंतर मग शिमला मिर्च टाकायची आहे आणि ती सगळं जे आहे आपण टाकलेलं मीठ मिरची वगैरे तेच टाकून थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आणि तिच्या आवाजाने तुम्हाला माझा आवाज पण येत नसेल कदाचित, येतोय का नाही सांगा. तर बघ आता हे जे आहे फ्राय झालेलं आहे, आता आपल्याला लगेच साईडला काढून घ्यायचं आहे.
Pizza pizza.
तर पहा असं थोडंसं फ्राय करून घ्यायचं, जास्त फ्राय करायचं नाही. तर आता हे जे आहे फ्राय झालेलं आहे. आता आणखीन याच्यामध्ये आपल्याला डबल जे थोडंसं ऑइल टाकायचं आहे त्या सेम कढईमध्ये, आणि थोडंसं तापू द्यायचं तेल, थोडंसंच. कढई गरम आहे त्याच्याने तेल जे आहे ते पटकन तापून जाईल. आता याच्यामध्ये लगेच हे टाकून घ्यायची शिमला मिर्च, हे फ्राय करून घ्यायचं आपल्याला. आणि टोमॅटोला फ्राय करायचं नाही, कारण टोमॅटो जे आहे ते आधी सॉफ्ट असतं आणि pizza वगैरे करताना पण ते ऑटोमॅटिक सॉफ्ट होऊन जाईल. याच्यामध्ये फक्त आता मीठ टाकत आहे मी, मिरची वगैरे नाही टाकणार, कारण राशीसाठी करायचं म्हणजे तिखट वगैरे नाही जमणार जास्त, जास्त तिखट काय नाही करायचं. आणि तेवढी छोटी आहे पण तिला तरी पण pizza आवडतो, खूप आवडतो pizza म्हणते. चालेल. तर आता हे पण होत आलेलं आहे. आता हे जे आहे आपल्याला आता हे पण शिमला मिरची साईडला काढून घ्यायची.
आता झालं.
आणि आता आपण जे पीठ जे ठेवलेलं होतं मळून, आता त्या पिठाला आणखी थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याचे जे आहे ते आता आपल्याला असे दोन गोळे करून घ्यायचे आहे. तुला करायचं मोठे मोठे गोळे घ्यायचे आणि त्याचा तवा जे आहे तो गोळा घ्यायचा आहे.
घ्यायचं पेपर घ्यायचं आहे.
नाही.
तर ह्याला जे आहे पीठ लावून घेतलेलं आहे मी, पीठ लावलेलं जे आहे ते घेतलेलं आहे आता.
वल्ला वल्ला
आणि आता याला हलका हलका असं थोडं थोडंसं लाटून घ्यायचं आहे.
वल्ला वल्ला
जे आहे ते छान होतो, असं नाही की छान नाही लागत, ते pizza पण छान लागतो.
वल्ला वल्ला सोडायचं वल्ला वल्ला तल्ला सोडायचं विना वल्ला वल्ला तल्ला सोडायचं विना वल्ला वल्ला तल्ला तल्ला नाही वल्ला वल्ला तल्ला तल्ला सोडायचं बी
आणि याचं जे आहे ते बाहेरून बेस पण आणू शकतो आपण, पण मी बाहेरून नाही आणला. तर तिथे या वाटीमध्ये घेतलेला आहे मी थोडासा टोमॅटो केचप.
काय काय काय
टोमॅटो केचप जे आहे थोडासा जास्त घ्यायचा आहे.
Wow.
आणि याच्यामध्ये टाकायचे आहे आता आपल्याला मेयोनीज, सॉरी चिंग्स जे आहे ते चटणी थोडंसं स्पायसी होण्यासाठी, जास्त पण स्पायसी नाही, आणि मी थोडीच टाकत आहे, मी जास्त नाही टाकत, कारण मला पण तिखट जास्त नाही आवडत आणि आमच्या राशीला पण नाही जमत, त्याच्याने ही थोडीशीच टाकलेली आहे मी. आणि घरी जेवढं साहित्य होतं मी त्याच्यापासूनच बनवते, असं pizza sauce वगैरे मी ते तेवढं काही आणलेलं नाही. मग थोडंसं आता आणखीन आपल्याला टाकायचं आहे मेयोनीज, टाकून मेयोनीज पूर्ण, कारण मी जेव्हा पण असा pizza वगैरे बनवते ना, हे असंच सॉस बनवत असते मी घरी, कारण बाहेरून ते pizza sauce वगैरे जो असतो तो मला काही तसं नाही आवडत आणि मला पर्सनली ते नको पण वाटतो pizza sauce. हे छान लागतं हे सॉस वगैरे आपण होममेड असा काहीतरी मिक्स करून केलेला. आता याला पूर्ण जे आहे तसं मिक्स करून घ्यायचे. थांब थांब थांब. तर इथे जे आहे ते तवा गरम केलेला आहे मी आणि त्याला जे आहे तेल लावून घेतलं. आणि राशी सांग का मी काय होत आहे सांग का नेमकं, मी जेव्हा पण असं आता व्हिडिओ बंद करून ठेवला मी करण्यासाठी की, तर ते पण गप होत आहे माझ्या संग, आणि मी व्हिडिओ स्टार्ट केला नाही, मी जर काय बोलायला लागली त्याचं पण संग बोलायला स्टार्ट होते है ना, हो म्हणत आहे. तर इथे जे आहे ते मी पॅन हे म्हणजे नॉनस्टिक तवा जो असतो तो गरम केलेला आहे, तेल लावून घेतलेला आहे त्याला मी. आणि त्याच्यावर आता आपल्याला हे जो डो केलेला होता आपण, हा जे आहे हा डो आपल्याला याच्यावर आता असा टाकून घ्यायचा आहे. आणि याला कमी गॅसवरती कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. याला भाजून म्हणजे थोडंसं खालून जे आहे ते आधी भाजू द्यायचं आहे. आता कमी गॅसवरती याला मी ठेवलेलं आहे.
फुल गॅस करायचा नाही आपल्याला, कमी गॅसवरच चांगले त्याला जे भाजू द्यायचं आहे, कारण कच्चा लागतो नंतर आपण डायरेक्ट तसं जर ठेवलं तर ते कच्चा लागतो.
झालं
ठेवायचं आहे म्हणजे तसंच आपल्याला भाज द्यायचं आहे तसं. आणि नंतर मग जे आहे ते पुढची स्टेप तुम्हाला दाखवते. आपल्याला त्याला जे आहे ते आता पलटून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर ठेवायचं आहे, गॅस फुल करायचा नाही आहे आपल्याला. आणि आता हे जे आपलं सॉस केलं ना ते सॉस लावून घ्यायचं आहे तुम्हाला.
बापी झाला.
<laughs> नाही का बाई, आज थोडा टाईम आहे, आता थोड्या वेळात एक पंधरा वीस मिनिट थांबायचं, मग pizza sauce रेडी होते. त्याला पूर्ण याच्याने ते कव्हर करून घ्यायचे असं सॉसने आपल्याला. आणि तर त्याच्यावरती जे आपल्याला टाकून घ्यायचं आहे पूर्ण प्रकारे आता कांदा आणि थोडीशी शिमला मिरची. नुसता ओनियन pizza पण करू शकतो आपण, जसं आपल्या आवडीनुसार की आपल्याला ओनियन pizza आवडतो का कोणता, म्हणजे pizza कसा आवडतो त्याच्यानुसार
ओय चालू केलं ग.
ते टाकून घ्यायचं. आणि आता टोमॅटोचे पीस जे आहे ते आपल्याला आवडत असतील ते टाका, ज्याला आवडतं त्यांनीच टाका, असं काही नाही. पण मला आवडतो pizza मध्ये टोमॅटो वगैरे, ते मी टाकून घेते. तर त्याच्यावरती थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ टाकलं ना त्याच्याने असं आणखी जरा चव येते त्याच्याने. आणि आता याच्यावर टाकायचे आहेत आपल्याला हे चीजवाले जे स्लाइस असतात, हे चीज स्लाइस किंवा क्यूब पण टाकू शकता तुम्ही, किंवा ग्रेटेड चीज असेल ते पण टाकू शकता, आपल्या मनावरती आहे. आणि आता हे जे हे चीज घेतलेलं आहे मी त्याच्यावरती असं टाकून घ्यायचं. कुणा कुणाला ना चीज वगैरे जास्त pizza वरती आवडत नाही, कुणाला pizza वरती चीज जास्त आवडतं, जास्त त्याच्या आवडानुसार असते हे, तसं काही नाही, आपापल्या आवडानुसार आपण चीज जे आहे ते घेऊ शकतो. आणखीन टाकायचं तर हे पहा आता हे. आणि मला मेन तर ते चीज वगैरे जे आहे ना ते खूप आवडतं बरं का, असं म्हणजे नुसतं खाण्यासाठी नाही, पण pizza वरती असं वाटतं की एक्स्ट्रा चीज pizza राहावा. तर आता हे टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे pizza जे आहे आपल्याला याच्यावरती आणखीन थोडंसं जे आहे असं चिली पावडर टाकायचं आहे. ऑरेगानो चिली फ्लेक्स पण तुम्ही टाकू शकता, पण मी राशीसाठी करत आहे त्याच्याने मी टाकलेलं नाही आहे ते ऑरेगानो चिली फ्लेक्स वगैरे, कारण ते खाणार पण नाही तसं ते. तर आता हे असं जे आहे याच्यावरती आता ठेवून द्यायचं आहे झाकण आपल्याला. आणि याला मस्त जे आहे आता थोड्या वेळसाठी जे आहे याला स्टीम द्यायचं आहे, म्हणजे त्याचं चीज वगैरे जे थोडंसं मेल्ट होईल. आणि मग खायला जायचं.
नाही तर.
चल मग, चल चल. pizza जे आपला एकदम भारी असा रेडी झालेला आहे, खूप छान लागतो, खूप छान दिसत आहे. तर आता याला मी प्लेटमध्ये घेऊन दाखवते. pizza जे एकदम असा रेडी झालेला आहे, तुम्ही पण नक्कीच ट्राय करू शकता. आणि ही रेसिपी जी आहे ते खूप छान लागते, तुम्ही नक्की जी आहे ती कशी वाटली हे तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. आणि आता pizza झालेला आहे, आम्ही मस्त pizza एन्जॉय करतो, कारण एक pizza झाला मला आणखीन pizza करायचा आहे, दुसरा एक करायचा आहे, दोन करायचे आहेत, कारण एक तर पुरणार नव्हता काही. तर आता ते मी एन्जॉय करते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब हे पण नक्की करा. बाय.